त्या मास्टरला विचारला आणि त्यांचं सोल्युशन वगैरे घेतलं. पण मला तिथे दिसलं की याच्याकडे नाही का निगेटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे होती. गोष्ट अशी असते, तिथं आपण एक गोष्ट जर बोललो तर ती 10 पट परिणाम करते. कारण कुठलाही असा जेव्हा एन्काउंटर होतो एखाद्या एनर्जीसोबत, तर लहान मुलासारखं त्याला ट्रीट करायचं, कारण त्याला जास्त नॉलेज नसतं, ते जीव गुंतलेला असतो.
की आधीच्या काळी जसं ऋषीमुनी मेडिटेशन करायचे की 14-14 वर्ष, 20-20 वर्ष, मग हे जिवंत कसे काय राहायचे, म्हणजे याचं काही तुम्ही सांगू शकता का?
तर माझ्या पाठीमागे एकदम डार्क एनर्जी, एकदम भयानक चेहरा वगैरे असा एकदम विद्रूप. विश्वास केव्हा ठेवायचा? जेव्हा स्वतःचा अनुभव येईल.
बरोबर. म्हणजे आपण ज्या आत्ता आपली लाईफ चाललेली आहे त्यामध्ये जे प्रॉब्लेम्स असतील ते आपण akashic रीडिंगमध्ये जाऊन थोडेफार आपण सॉल्व्ह करू शकतो.
तर मी ज्यावेळेस ग्राउंडिंग करत होतो तर मी माझ्या बाजूला असं बघितलं खाली येताना, तर मला जे विष्णूंचं स्वरूप जे चतुर्भुज रूप असतं ना, तर मी बघितला माझ्यासोबत सोबत सोबत येत आहेत.
बरं.
त्यावेळेस ती आपल्याला प्रत्यक्ष आपल्यासमोर येतात, पण आपल्याला त्यांना बघायचं नसतं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं.
तुमच्याकडे असे अनुभव आहेत का की बाबा तुम्हाला आलेले आहेत akashic रीडिंगमुळे, किंवा असे तुमच्याकडं लोक आलेत का की बाबा ज्याच्यातून तुम्हाला एक्सपिरियन्स आलाय अशा गोष्टींचा वगैरे?
हो हो. आता याच्यामध्ये मी सांगेल की क्लायंट कधी कधी काही गोष्टी लपवतात आणि त्याच्यातून काही गोष्टी घडतात.
बरोबर.
तर असंच एक जे आपण म्हणतो निगेटिव्ह एनर्जीशी एन्काउंटर झाला होता एकदा.
हं.
तर ती गोष्ट अशी झाली की एक व्यक्ती माझ्याकडे क्लायंट आला, त्यांनी सांगितलं की बा माझ्याकडे असा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा प्रॉब्लेम थोडा वेगळा होता म्हणून सांगत नाही, आणि त्याच्या असं काहीतरी सोल्युशन करा म्हणे, मी खूप प्रॉब्लेममध्ये आहे. तर म्हटलं ठीक आहे. मग मी त्यांना विचारलं की काही प्रश्न विचारतो मी आधी, की समजून घेण्यासाठी असतं की म्हणजे याचा प्रॉब्लेम कुठल्या प्रकारचा आहे.
हं.
पण तो व्यक्ती काही गोष्टी लपवत होता. मी त्यांना म्हटलं ठीक आहे, मी तुमचं akashic रीडिंग करतो, आणि मी त्यांचं akashic रेकॉर्डमध्ये गेलो त्यांची परमिशन घेऊन, आणि त्यांची समस्या वगैरे त्या मास्टरला विचारल्या आणि त्यांचं सोल्युशन वगैरे घेतलं. पण मला तिथे दिसलं की याच्याकडे नाही का निगेटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे होती
म्हणजे आधीपासून जनरेट केलेली होती.
आधीपासनं. हो.
बरं.
आणि तो जो सोल होता तो त्यांना प्रॉब्लेम क्रिएट करत होता त्यांच्या लाईफमध्ये.
अरे बापरे!
पण तो व्यक्ती म्हणजे क्लायंटनी ते मला सांगितलं नाही आधी.
त्यांना कारण काय होतं की बरेचसे akashic reader जे तर ते सोलशी म्हणजे कम्युनिकेशन करायला म्हणजे नकार देतात.
बरं.
त्याच्यामुळं बऱ्याच वेळेस क्लायंट ते लपवतात आणि त्यांना माहीत असतं की बा आपल्या घरी काहीतरी निगेटिव्ह एनर्जीचा प्रकार आहे, लोकांना माहीत असतं पण ते लपवतात.
हं. बरं.
पण माझ्या गोष्टीत तसं काही नव्हतं, कारण मी त्याच्यामध्ये म्हणजे ॲक्सेप्ट मी करतो, मी कम्युनिकेशन करतो. पण मी त्या सोलला विचारलं ना, तू का म्हणजे का करतोय, यांच्याशी प्रॉब्लेम वगैरे काय आहे? तर त्यांनी सांगितलं आहे त्याच्याशी, कारण काय असतं, एक शत्रुता असती आणि मृत्यूनंतर सुद्धा काय असतं ना, तर जो जीव असतो त्याला सदसद विवेक बुद्धी किंवा निर्णय घेण्याची क्षमता एवढी फारशी नसते.
हं.
म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की एखादं व्यसन असतं तर तो तोच करत असतो, एकच गोष्ट आहे ना.
बरोबर.
हम्म.
किंवा एखाद्याला काहीतरी ड्रग्स घेतला तर तो ड्रग्स घेणारा व्यक्ती कसं आचरण करतो आहे ना, तसं असतं सोलचं, त्याला काही कळत नाही.
हम्म. हम्म. चांगलं वाईट काही कळत नाही.
हां, याच्याशी माझी शत्रुता होती जिवंतपणी, माझं याचं पटत नव्हतं, तो त्याच्याच मागे लागतो
हम्म. हम्म.
बापरे!
आहे की नाही. तर मग तो सांगायचा, हां माझं त्याने असं केलं, तसं केलं, हे केलं. मग मी त्या क्लायंटला सांगितलं की तू जरी म्हणतोय पण तुमच्याकडे निगेटिव्ह एनर्जीचा प्रकार आहे, तुमच्याकडे ही सोल आहे, ही तुम्हाला त्रास देते. मग त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं, नाही हो असं होतं म्हणे, पण आम्हाला एवढं म्हणजे गॅरंटी नव्हती म्हणे, म्हणून आम्ही बोललो नाही. असं ते काहीतरी एक्सप्लेन करायला लागले नंतर.
बरं.
ठीक आहे, काय हरकत नाही, पण तो जायला तयार नाही म्हटलं, तो तुम्हाला सोडायला तयार नाही आहे, तर त्याच्यासाठी त्याला जर घालवायचं असेल तर काही गोष्टी तुम्हाला करावं लागतील, त्या मी सांगेल ते करावं लागेल.
बरं.
आणि मग akashic रेकॉर्डमध्ये एक गोष्ट अशी असते, तिथं आपण एक गोष्ट जर बोललो तर ती 10 पट परिणाम करते, कारण तो स्तर 7वा स्तर असतो एनर्जीचा. म्हणजे आपण ती जर एखादी चांगली गोष्ट बोललो तर ती 10 पट चांगली होते, आणि जर आपण एखादी गोष्ट निगेटिव्ह जर केली, निगेटिव्ह होणार.
बापरे! वाईट बोललो. तर 10 पट निगेटिव्ह होणार.
आणि ते सोलला पण माहीत असतं.
बरं.
हां, त्याला मग थोडंसं भीती पण दाखवावं लागते सोलला.
सोलला. बरं.
त्याला आम्ही सांगितलं की हे बघ, तुझी इच्छा आहे त्याचा आम्ही ॲक्सेप्ट करतो, पण तुला ते सोडावं लागेल, आणि जर तू स्वतःहून नसेल जात तर मग आमच्याकडे बाकी आम्हाला पर्याय नाही आहे, तो पर्याय आम्हाला करावा लागेल, आहे की नाही.
उपाय आहेत.
आणि तुला माहीत आहे की इथे ते म्हणजे माफी नसते, इथे जे बोललं ते बोललं. त्याच्यामुळं आम्हाला akashic रीडिंगमध्ये खूप वॉर्निंग दिलेली असते की कोणाच्याही रेकॉर्डमध्ये कुठलाही असा जेव्हा एन्काउंटर होतं एखाद्या एनर्जीसोबत तर लहान मुलासारखं त्याला ट्रीट करायचं, कारण त्याला जास्त नॉलेज नसतं, ते जीव गुंतलेला असतो, तो प्रेत योनीमध्ये गुंतलेला असतो आणि त्याच्यामुळे तो एक एकच गोष्टीत कुठेतरी अडकलेला असतो.
बरं.
तर त्याला एक छोट्या मुलासारखंच सांभाळावं लागतं. आणि त्याला एक दोन वॉर्निंग दिली, त्याच्यानंतर ठीक आहे म्हणे, त्यांनी ॲग्री केला. मग ते जे मास्टर असतात त्यांच्या रेकॉर्डचे, त्याला सांगितलं आणि त्याला त्या रेकॉर्डमधून काढलं आम्ही त्या व्यक्तीच्या.
आणि मग मी ज्यावेळेस रिटर्न येत होतो, काय असतं, ट्रान्समधून वापस यायचं असतं, त्याची एक प्रोसेस असते.
बापरे.
डायरेक्ट शरीरात यायला चालत नाही. पहिले आम्ही पृथ्वीमध्ये जो गाभा असतो आपला लावा है ना, तिथपर्यंत जातो एनर्जी शरीराने, आणि तिथे पृथ्वीमध्ये अब्झॉर्व करण्याची एक एनर्जी है ना. पृथ्वी बघा काय कोणती गोष्ट ॲब्झॉर्व करते, पाणी पडलं ॲब्झॉर्व करणार, बरोबर आहे. तुम्ही जर एखाद्या दिवस खूप थकले, तुम्ही जमिनीवर झोपा, 10 मिनिटात तुमचं सगळा थकवा उडून घेईल आणि तुम्ही फ्रेश होणार जमिनीवर झोपले तर. तर ही जी एनर्जी असते, आम्ही काय करतो की akashic रीडिंग झालं की ग्राउंडिंग म्हणतो आम्ही त्याला, ग्राउंडिंग करतो. ग्राउंडिंगमध्ये काय असतं, कळत न कळत काही ज्या निगेटिव्ह एनर्जी आलेल्या असतात आपल्यासोबत, तर त्या त्या जमिनीमध्ये तिथे ती धरती खेचून घेते, म्हणजे नष्ट होते. तर मी ज्यावेळेस ग्राउंडिंग करत होतो तर मी माझ्या बाजूला असं बघितलं खाली येताना, तर मला जे विष्णूंचं स्वरूप जे चतुर्भुज रूप असतं ना, तर मी बघितलं माझ्यासोबत सोबत सोबत येत आहेत.
बर.
तर मी हा विष्णू, मग मी ओळखलं हा विष्णू दूत आहे.
विष्णू.
म्हणजे विष्णूचे दूतसुद्धा विष्णूसारखेच असतात.
बर.
तर मग मी बघितलं, पण ते माझ्याकडे बघत नव्हते, मी त्यांच्याकडे बघत होतो आणि ते माझ्या पाठीमागे बघत होते बॅकला.
बर.
मी म्हणलं माझ्या बॅकला का बघतायत, म्हणजे मला माहिती आहे माझा प्रोटेक्टर आहे ते, म्हणून ते माझ्यासोबत येतात. पण मी बॅकला बघितलं तर माझ्या पाठीमागे एकदम डार्क एनर्जी, एकदम भयानक चेहरा वगैरे असा एकदम विद्रूप माझ्या मागे मागे बॅकला चालली होती. हां हां.
तुमच्या मागे मागे. बर.
तर मग मी म्हटलं की कशामुळे माझ्यासोबत येत आहेत दूत. आणि नंतर नेक्स्ट टाईमला तिला त्यांनी म्हणजे जे असतं ना विष्णूचं रूप, तर त्यांनी ते तोंड असा मोठा उघडला, तर त्याच्यामध्ये त्यांनी ओढून घेतलं तिला. तर ती जे लावा असतो ना, लावा रस, त्याच्यामध्ये अक्षरशः ती जळून गेली तिथे.
बापरे.
ती एनर्जी म्हणजे निगेटिव्ह एनर्जी माझ्यासोबत सोबत येत होती, ती माझ्यासोबत म्हणजे माझ्यात इंटर नाही करू शकत होती, कारण मी प्रोटेक्ट केलेलं होतं स्वतःला.
बापरे.
पण ती माझ्यासोबत प्रवास करत होती त्या वर्डपासून इथपर्यंत.
बापरे.
तर मग ती त्या ठिकाणी ती नष्ट झाली ग्राउंडिंगमध्ये. म्हणून प्रत्येक हिलरला ग्राउंडिंग कंपल्सरी असतं आणि ते शिकवलं जातं.
जे आता सर तुम्ही बोललात, म्हणजे ऍक्च्युली हे आमच्यासाठी पिक्चर सारखाच सीन आहे असं आम्हाला वाटतंय की बाबा पिक्चरच चालू आहे आमच्यासमोर, कारण की आमच्यासारख्या नॉर्मल किंवा सामान्य माणसाला ह्या गोष्टी माहिती असणं किंवा ह्या गोष्टी खरंच होतात का ह्याचं एवढं आम्हाला नॉलेज पण नसतं आणि ज्ञान पण नसतं ह्या अशा गोष्टींचं.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आम्हाला पण थोडंसं विश्वास ठेवायला थोडंसं आम्हाला पण हेच वाटतंय.
नाही, बरोबर आहे तुमचं. आणि याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, बऱ्याच लोकांनी याला काय म्हणतात, अध्यात्मामध्ये थोडंसं हे पण झालेलं आहे, बिझनेस झालेला आहे की खोट्या गोष्टी पण प्रसारित करतात. विश्वास केव्हा ठेवायचा? जेव्हा स्वतःचा अनुभव येईल. मी तेच केलं माझ्या जीवनामध्ये.
बरोबर. बरोबर.
मी म्हटलं तुम्हाला आधी, मी देवाला मानणारा नव्हतो एकदम अंध, म्हणजे डोळे मानून असं नाही. मी स्वतः रिसर्च केलं. मी ज्यावेळेस अनुभव घेतले ध्यानामध्ये, मग ह्या गोष्टीमध्ये मला अनुभव आले, त्यासाठी आता आम्हाला एक कॉमन गोष्ट झाली.
खरी गोष्ट.
मग तुम्हाला ते एकदम वेगळं वाटतंय किंवा खूप आश्चर्यकारक असं वाटतंय. आता मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो, म्हणजे तुम्हाला वाटतंय ना आश्चर्यकारक, तर मी याचा अनुभव पण समोरच्याला देतो.
बरं.
एकदा असं झालं होतं, एक क्लायंट आला माझ्याकडे आणि त्यांचा लग्नाविषयी इश्यू होता, म्हणजे वय जास्त झालं आणि लग्न जमत नव्हतं.
बरं.
मग मी त्यांचा ओरा चेक केला. ओरा चेक केला तर त्यांच्या ओरामध्ये प्रॉब्लेम होता.
ओरा म्हणजे काय सर?
ओरा म्हणजे आपल्या शरीराभोवती जे एक आवरण असतं तेजाचं, त्याला आपण ओरा म्हणतो.
बरं.
प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक वस्तूला ओरा असतो. ह्या माईकला स्वतःचा ओरा आहे, म्हणजे असं काही नाही की फक्त लिव्हिंग ऑर्गन, सगळ्यांना ओरा असतो एक.
ओके. ओके. थोडक्यात आपल्या शरीराभोवती एक आवरण तयार केलेलं असतं.
हां, जुने तुम्ही देवाचे फोटो बघितले का, त्याच्या मागे असं गोल दाखवतात.
वा, ते गोल्डन कलरचं एक फोकस टाईप असतं.
हां, पाठीमागे किंवा एखादा संत असेल व्यक्ती, त्याच्या मागे असं गोल लावतात.
बरोबर. चक्र टाईप असतं.
ते काय ओराचा एक सिम्बॉल आहे.
बरं.
तर हे त्यांचा ओरा मी चेक केला आणि त्यांच्या ओरामध्ये प्रॉब्लेम, त्यांना म्हटलं तुझा ओरा वीक आहे, त्याच्यामुळे तुझ्या याच्यामध्ये आहे, तुझं लग्न जमणार आहे, पण तुझा ओरा वीक आहे, है ना, तो अट्रॅक्ट नाही करू राहिला. तर मग ते म्हणे की ते असेच होते ना, ते म्हणे मला असं विश्वास नाही, कसं म्हणता म्हणे तुम्ही ओरा वीक आहे, तुम्ही कसं बघितलं? म्हटलं मी तुमचा ओरा इथे मागवला, तुमच्याकडून परमिशन घेतली, बघितला, है ना, म्हणजे समोरच्याचा ओरा मी इथे बसून चेक करू शकतो.
बरं.
तर मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, एवढं काही नाही, तू पण चेक कर म्हटलं, मी थोड्या वेळासाठी तुला त्याची एनर्जी देतो.
बापरे.
आणि मग तो म्हणजे आम्ही याच्यावरती होतो, झूम कॉलवरती होतो क्लायंट आमचा. मग मी त्याला हात समोर करायला लावले, त्याला एनर्जी पास केली, पण त्याच्यामध्ये मला जास्त एनर्जी जाते माझी, त्याच्यामुळं आम्ही तसं करत नाही.
हो, पास करायला. तुम्ही म्हणजे एनर्जी पास पण करू शकता समोरच्याला.
हां, तर मी त्याला पास केली, म्हणजे तू ते सेन्स करशील.
बरं.
मग त्याला म्हटलं तू आता तुझे हात असे कर, तुला काही सेन्स होत आहे का? तो म्हणतो काही होत नाही, असे जॉईंट होतात हात. त्याच्यानंतर मग मी त्याला एनर्जी दिली, म्हटलं आता बघ तुझा ओरा तुझ्या हातात आलेला आहे, चेक करण्यासाठी.
बाप.
मग तो दाबायला तो म्हणतो हा आता उशीसारखं लागते नरम.
अरे बापरे.
मग त्यांनी तो अनुभव घेतला. मग त्यावेळेस त्याला ते पटलं की नाही असं असतंय.
आहे.
पण त्याला म्हटलं भाऊ मी तुला हे याच्यासाठी आणि एकदाच फक्त दाखवलं की ह्या गोष्टी तुला विश्वास बसत नाही ना, फ्रॉड वाटतंय, है ना, पण त्याच्यामुळे तुला एकदा मी फक्त एनर्जी देऊन माझी ते दाखवलं आहे.
बरोबर.
पण हे तू स्वतः करू शकतो. मी हे सगळ्यांना म्हणतोय की अध्यात्म हे सगळ्यांसाठी आहे.
आता मी तुमचं akashic reading का करतोय, तर कारण प्रत्येकजण तितका हे कॅपेबल नाही, त्याला वेळ नाही, तर मग त्याला जर स्वतःचे प्रॉब्लेम कुठेतरी घेऊन जायचे तर तो कुठं जाईल? त्याच्यामुळं मी करतो, ठीक आहे, पण हे प्रत्येकजण करू शकतो. आणि अध्यात्मामध्येच प्रत्येक व्यक्तीने स्वतःचा विकास केला पाहिजे, आध्यात्मिक विकास केला पाहिजे आणि त्यातून हे अनुभव घेतले पाहिजे.
ओके.
बरोबर. म्हणजे आपण ज्या आत्ता आपली लाईफ चाललेली आहे त्यामध्ये जे प्रॉब्लेम्स असतील ते आपण akashic रीडिंगमध्ये जाऊन थोडेफार आपण सॉल्व्ह करू शकतो.
हां, आता इथे एक तुम्हाला बरेच जण आता कॉमेंट करतील की कर्म चेंज कसं काय करतील, बरोबर आहे.
हं. हं, हं. बरोबर.
तर माझा मागच्या जन्माचे जे कर्म आहे, मी चांगले वाईट केलेत, तर मी ते कसं काय चुकवणार?
हं.
मग असं केलं तर कर्माला काही अर्थ राहणार नाही, असं लोक बोलतात.
बरोबर.
तर कर्माचा सिद्धांत भगवद्गीतेत वाचायला पाहिजे, है ना. भगवद्गीतेत स्पष्ट सांगितलेलं आहे की बहुनाम जननामंते ज्ञानवान मा प्रपद्यते. अनेक जन्मात प्रयत्नानंतर सुद्धा व्यक्ती परमेश्वराला प्राप्त करू शकतो, बरोबर आहे. मग कर्माचा सिद्धांत काय आहे की कर्म असं आहे की तुम्ही आज मी बोलतोय, तुम्ही बोलताय, हे आपण एक कर्मच करतोय आणि याचा एक परिणाम येणार आहे, ठीक आहे.
ओके.
तर आपले जन्मामध्ये आपण जन्माच्या चक्रातून बाहेर निघणार नाही, कारण आपण काही ना काही करतोय कर्म. कर्म चार्ज होत आहे, त्याचं कारण बनतंय, कारण बनलं की जन्म बनतोय, बरोबर आहे.
बरोबर.
मग त्यात चांगले वाईट होणार. समजा मी उदाहरण देतो की तुम्ही पावसात भिजणार आहे, मी पण पावसात भिजणार आहे, हे फिक्स आहे, हे कर्म आहे आपलं, ठीक आहे. पण मी छत्री घेऊन वाचू शकतो की नाही?
बरोबर.
मी पावसाला नाही थांबवू शकत, पाऊस पडणार तो पडणार, बरोबर आहे.
बरोबर.
मी रेनकोट घातला, पाऊस पडतोय, मी वाचलो की नाही?
हं.
बरोबर.
म्हणजे माझ्यासाठी मी त्याचा प्रभाव कमी केला ना, ठीक आहे.
खरी गोष्ट आहे.
तर कर्माचा परिणाम येणार असतो, पण आपण त्याला जो आहे तो सॉफ्ट करू शकतो, त्याला म्हणजे जो आपली हानी होणार आहे ती आपण वाचू शकतो.
टाळू शकतो.
आता एक अजून याला काय प्रूफ आहे, ऐतिहासिक काही प्रूफ द्या असे काही जण म्हणतील. मला सांगा, पांडव वनवासात होते, है ना. पांडवांना प्रोटेक्ट कोण करत होतं?
श्रीकृष्ण.
स्वतः श्रीकृष्ण करत होते, है ना.
बरोबर.
ते स्वतः परमात्मा आहेत, बरोबर आहे.
खरी गोष्ट.
तरीही त्यांनी अर्जुनाला का सांगितलं की तुझा आणि दुर्गेची उपासना कर. भीमाला सांगितलं तुझा हनुमंताची उपासना कर, केली त्यांनी. त्यानंतर नकुल सहदेवांना सांगितलं अश्विनी कुमारांची उपासना करा.
बरोबर.
ते स्वतः परमेश्वर आहेत, पण ते उपासना करायला का सांगतायत? शक्ती अर्जित करा, उपासना करा, है की नाही. पांडवांकडून करून घेतलं कृष्णाने, है की नाही.
बरोबर.
तर याचा अर्थ असा आहे की स्वतः परमात्मा सांगताय की तुम्ही तुमच्या कर्माने तुमचा प्रारब्ध बदलू शकता, नाही तर प्रारब्धाला. आणि अजून एक हिस्ट्रीमधलं एक उदाहरण देतो.
तुलसीदास, संत तुलसीदास.
बरं.
संत तुलसीदासांच्या प्रारब्धामध्ये सामान्य पत्नी होती, सामान्य महिला होती.
हं.
त्यांच्या गुरुंनी सांगितलं की तुझ्या प्रारब्धामध्ये ना सामान्य स्त्री आहे. आणि तुलसीदास असे होते की नाही, मी करीन तर एकदम चांगल्या म्हणजे हुशार, बुद्धिवान आणि सौंदर्यवान स्त्रीशीच लग्न करीन. तुलसीदासांचं असं होतं. तर गुरुजींनी सांगितलं तुझी इच्छा ठीक आहे, पण तुझ्या प्रारब्धात सामान्य स्त्री आहे. पण त्यांनी ते स्वतःचं प्रारब्धात असलेलं बदलवलं आणि त्यांनी म्हणजे एकदम बुद्धिवान अशा स्त्रीशी लग्न केलं, सुंदर अशा स्त्रीशी लग्न केलं. मग त्यांनी याचा अर्थ काय, कर्माचा सिद्धांत आहे, पण कर्मामध्ये हा एक पण सिद्धांत आहे की आपण त्याला बदलू शकतो आपल्या कर्तृत्वाने, है की नाही.
बरोबर. ओके.
परत एक उदाहरण आपण घेऊ की चाणक्य सगळ्यांना माहीत आहे, चंद्रगुप्त आणि चाणक्याची जोडी गुरु
हं.
बरोबर.
शिष्याची.
बरोबर.
तर चंद्रगुप्ताने एकदा विचारलं चाणक्यांना की सगळं जर भाग्यात लिहिलेलंच होणार आहे तर आपण कशाला प्रयत्न करायचे,
हं.
हं, हं.
है ना. भारत अखंड करायचा आहे, होईल अखंड, मग आपण का करायचं?
बरोबर आहे. हां, बरोबर.
तर चाणक्याने त्याला सांगितलं कदाचित भाग्यात असं लिहिलेलं असेल की प्रयत्न केल्यावरच होईल, <laughs>
हं.
खरी गोष्ट आहे.
है की नाही. म्हणजे शेवटी काय की आपले प्रयत्न, आपले कर्म हे ईश्वरी आहे. ईश्वर आपल्या कर्मामागे उभा राहतो, त्याच्यामुळे आपण कोणतीही गोष्ट त्यातून बदलवू शकतो.
ओके. सर, जेव्हा तुम्ही हे akashic रीडिंग वगैरे जेव्हा करता आणि जेव्हा तुम्ही ध्यानाला वगैरे बसता, तर तेव्हा तुम्हाला नक्की सोल म्हणजे नक्की तुम्हाला काय दिसतं, की इमेज दिसते समोर, एखादं चित्र दिसतं, जसं तुम्ही मगाशी बोललात की वास पण येतो.
हम्म. हम्म.
तर नक्की इमॅजिन काय होतं तुमच्यासमोर?
हम्म.
म्हणजे एक सोल येतं, याचा अर्थ तुमच्यासमोर काय एक दिव्य दृष्टी येते का, एक काय येतं नक्की, काय प्रकार आहे?
हम्म. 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 akashic reading म्हणजे काय असतं, तो जो स्पेस आहे, ती जी जागा आहे ती 3 डायमेन्शनमधली नाही आहे. आपण 2 डायमेन्शनमध्ये जगतोय, ठीक आहे. तर तिथे वेगळं डायमेन्शन म्हणजे तिथे मल्टिपल, एकाच वेळेस आपण मागे आणि पुढे जातो, है ना. तर हे आपलं 2 डायमेन्शन आहे. तिथे काय म्हणजे वर खाली मागे पुढे कुठेही जाता येतं.
बरं.
म्हणजे तिथं काय असतं, तो जो सोल असतो माझ्यासमोर तो दिसतो मला जसं तुम्ही आणि मी बसलेलो आहे.
हं.
मला जर टच करायचं मी त्याला टच करू शकतो, पण तो स्पर्श त्या जगातला असतो, बरोबर आहे.
बरोबर.
तिथला येणारा स्मेल हा भौतिक याच्यात मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की बा हां गुलाबाचा सुगंध आला, मोगऱ्याचा आला, पण तो इथला जे नॉलेज आहे, आपला मेंदू जो आपल्याकडं आहे नॉलेज, तेच आपल्याला एक्सप्लेन करणार, बरोबर आहे.
बरं.
तर ते याच्याशी मी कम्पेअर करून सांगत असतो. पण तिथल्या काही गोष्टी अशा असतात ज्या सांगताच येत नाही.
ते वेगळ्या जगातले असतात, त्या मग सांगता पण येत नाही. पण तुमचा जे प्रश्न होता ना की तिथे कसं बोलतो, कसं दिसतो, तर अक्षरशः आपण जसं आहोत असंच दिसतं, काही वेगळं नाही.
हं, हं.
फक्त तिथे एवढं असतं की सगळं स्पिरिट जग असतं, स्पिरिच्युअल वर्ल्ड असतं आणि एनर्जीचं शरीर असतं, एनर्जीचंच बोलणं असतं. पण ऐकू येतं स्पष्ट. आवाज त्या व्यक्तीचा जसा असेल तसाच, ज्यावेळेस तो जिवंत होता त्याचा आवाज जसा असेल तसाच तिथं असतो.
बापरे!
त्याची बॉडी तशीच असते, त्याचे कपडेसुद्धा तसेच असतात,
म्हणजे जसा आपला हार्ड डिस्कचा डेटा राहतो तसाच माणसाचा पण डेटा.
त्याचीच कॉपी असते तिथे.
ओके.
ओके. हे akashic रेकॉर्डिंग आपण नॉर्मल कुणीही करू शकतो.
करू शकतो.
ओके. तर त्याची काय स्टेप काय असतात akashic रीडिंगच्या, की बाबा आता जसं तुम्ही सांगितलं, की बाबा तुम्ही डायरेक्ट गेल्यावरती तुम्हाला 8 दिवस थांबावं लागलं किंवा आधी तुम्हाला विचारलं, इंटरव्ह्यू घेतला आधी तुमचा, की तुम्हाला कशासाठी करायचं आहे.
हम्म.
अशा स्टेप काय असतात नक्की akashic रीडिंगचे?
हम्म, हम्म.
जर एखाद्या सामान्य माणसाला जर तो क्लास करायचा आहे, त्याला याच्यामध्ये इंटरेस्ट आला बाबा आणि जर त्याला हा क्लास करायचा तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला जाता येईल?
हम्म. हम्म, हम्म.
काय आहे स्टेप?
याचा आणि याचं ड्युरेशन किती वेळ लागतो या गोष्टी हे करण्यासाठी?
हम्म. हे बघा, akashic रीडिंग प्रत्येकजण करू शकतो, पण त्याच्यासाठी आपलं चक्र आपल्याला बॅलन्स करावं लागतात.
ओके.
बरं.
आपल्या शरीरात 7 चक्र आहेत, सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
काय करायचं, तुम्हाला जर पहिले आपले चक्र बॅलन्स करायचे असेल तर तुम्ही 7 चक्राचे क्रिस्टल मिळतात, तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनहून वगैरे मागू शकतात. ठीक आहे, म्हणजे त्रिकोणी आकारामध्ये असं येतात ते. तर पॅरामिडमध्ये तुम्हाला 7 चक्राचे 7 कलरमधले मिळतील. ते आपले 7 चक्रांच्या जागेवर ठेवायचे, झोपून, असं खाली झोपून ठेवायचे आणि तिथं मेडिटेशन करायचं झोपून.
बापरे! बरं, झोपून.
तर तुमचे ते ते चक्र बॅलन्स व्हायला लागतील.
बरं.
कारण ध्यानामधून आणि स्वतःहून करायला तुम्हाला एक योगीसारखा तितका एफर्ट नाही देता येणार. ठीक आहे. परत प्रत्येक चक्राचा एक रंग असतो, तो लाईटमध्ये तुम्ही बसा. समजा तुम्हाला मूलाधार चक्र बॅलन्स करायचं, तुम्हाला रेड कलरच्या लाईटमध्ये बसा, हे की नाही, तर हे तुम्ही करू शकता. त्यानंतर ध्यान करणं आवश्यक असतं. जसं आपण चित्त एकाग्र करतो तर आपली एनर्जी एका ठिकाणी एकत्र होते.
बरोबर.
अशी आपली एनर्जी आहे, आपल्या सगळ्यांमध्ये ती पॉवर आहे, पण ती विखुरलेली आहे. मग akashic रीडिंगमध्ये मी का करू शकतो, तेव्हाच माझी एनर्जी एका ठिकाणी केंद्रित होते. तर एनर्जी केंद्रित झाली तर तुम्हीही akashic रीडिंग करू शकता. ती भाषा त्या जगातली आपल्याला त्यावेळेस समजेल.
आता एक आत्ता बोलणं चाललंय म्हणून मी एक विचारतो की आधीच्या काळी जसं ऋषीमुनी मेडिटेशन करायचे की 14-14 वर्ष, 20-20 वर्ष, मग हे जिवंत कसे काय राहायचे? म्हणजे याचं काही तुम्ही सांगू शकता का? म्हणजे हम्म.
कारण आता बघा, त्यामध्ये काही ऋषींचा काळ 1-1 हजार वर्षाचा पण सांगितलेला आहे.
बरोबर.
हम्म.
पण ते नॉर्मली आपण असं समजू की 100 वर्ष मिनिमम व्यक्ती चांगला जगतो.
हं.
500 वर्ष पण जगणारे लोक आहेत. तुम्ही ते 3 बहिणींचं अमेरिकेमधल्या त्यांचं पण स्टोरी यूट्यूबवर आहे.
हं, हं.
जवळपास त्या काय 200-300 वर्ष जगल्या.
हं, हं, हं.
तर असं आहे की जगतात. पण ऋषीमुनींचं जे तुम्ही विचारताय मला, तर ऋषीमुनी
हं. म्हणजे ते म्हणजे विदाऊट जेवण न करता ते मेडिटेशनच करायचे ना आधी. मग ते कसं त्यांची बॉडी कशी राहायची?
हे बघा, आपले जे फिजिकल बॉडी आहे, ही बॉडी जिवंत ठेवण्यासाठी अन्न आणि पाणी, ऊर्जा ही आवश्यक आहे.
हं. हं.
पण हे ऊर्जा आवश्यक आहे, अन्न पाण्यातून मिळू की कुठूनही मिळू, ऊर्जा आवश्यक आहे.
ओके.
एक आपल्या योगामध्ये एक क्रिया आहे, आपली जी जीभ असते ना, ही उलटी करून टाळूला लावतात.
हं. हं.
तर ज्यावेळेस तुम्ही ती टाळूला लावता, ती मागे आपली एक पडजीभ असते छोटी, तिथपर्यंत आपली जीभ हळूहळू प्रॅक्टिसने न्यावं लागते.
हं.
बरोबर.
जर ती तिथे टच झाली तर आपल्या सहस्रार चक्रामधून आपल्या मेंदूमधून म्हणजे एक प्रकारचा एक द्रव पदार्थ खाली जिभेवरती येतो आणि तो गळ्यातून खाली जातो.
बरं.
तर तो व्यक्ती त्याच पदार्थावरती कितीही वर्ष जगू शकतो.
बापरे!
हां, त्याला त्याला सोम काहीतरी एक नाव, सोमरस नाही आहे, तो सोम म्हणतात त्याला फक्त.
म्हणजे काही अन्न न खाता.
तो सोम असतो म्हणजे चंद्राची एनर्जी असते ती, तर ती आपल्या शरीरामध्ये जाते आणि ते आपलं शरीर चालवते.
हं, हं. अच्छा.
तर असे अनेक योगी तुम्हाला भेटतील. मला वाटतं आहेत पण काही यूट्यूबवर, त्यांच्या 8-8 दिवस कॅमेरे लावून त्यांचे सगळे न्यूज अँकरने त्यांना फॉलो केलं की खातात की नाही.
केलेले बरोबर. हिमालयात वगैरे केलेल्या अशा ह्याच्यात.
हं, हं.
आहे.
तेच जसं आता तुम्ही बोललात की आधी तुमचे 7 चक्र बॅलन्स करून घ्यायचे.
हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही ध्यानधारणा किंवा तुम्ही साधना करू शकता.
हं.
पण जेव्हा तुम्ही एखाद्या गुरुकडे जाता तर तो पिरियड akashic रीडिंगचा किती महिन्याचा असतो किंवा किती वर्षाचा असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण शिकवतात?
माझं मी सांगतो तुम्हाला, मला 3 महिने लागले.
ओके.
माझ्या बॅचचे 50% लोकांना नाही आलं करता तरीही, तर ते आज हां, नाही जमलं, कनेक्शन नाही झालं, तर मग ते अजून कंटिन्यू करतायत.
म्हणजे 0 काहीच नाही. बापरे!
तर 6 महिने, कुणाला 1 वर्ष लागतं.
ओके. थोडक्यात आपली स्पिरिच्युअल ग्रोथ किती आहे, आपली साधना किती आहे, त्याच्यावरती थोडक्यात डिपेंड आहे.
हां, प्रत्येक व्यक्तीच वेगळं असेल. प्रत्येक व्यक्तीचे चक्र वेगळ्या प्रकारे बॅलन्स असतात, एनर्जी वेगळ्या प्रकारे बॅलन्स असते.
बरोबर.
पूर्वजन्माचंही काही संचित असतेच, काही साधना असतात. तसं मी आधी पण जे तर साधना केलेली आहे. तर देवींची मी तुम्हाला सांगितलं का?
हो, तुम्ही इंट्रोड्यूस करताना सांगितलं की देवीची साधना केलेली आहे.
मी एक देवींची जी साधना केली त्याचा एक अनुभव तुम्हाला सांगतो, म्हणजे सगळ्यांना थोडंसं ते आयडिया येईल.
मी एक साधना केली होती, ते देवींचं नाव गुप्त ठेवावं लागतं म्हणून नाव नाही सांगत. आणि त्यांची साधनेमध्ये काय असतं की आम्हाला 41 दिवसांची ती साधना होती, 41 डे.
देवी म्हणजे आपली देवतांमधली दुर्गा माता, लक्ष्मी अशा टाईप.
सात्विक शक्तीच होती.
ओके.
हां. आणि काली जी आपली काली माता आहे त्यांचे जे गण असतात आणि त्यांच्या मला वाटतं 64 योगिनी आहेत, तर त्यापैकी एक होते.
64 योगिनी, बरोबर.
तर त्यांची आम्ही जेव्हा साधना सुरू केली त्याच्यात नियम असा होता की आपण जप करायला ज्यावेळेस बसतो त्यावेळेस ती आपल्याला प्रत्यक्ष आपल्यासमोर येतात, पण आपल्याला त्यांना बघायचं नसतं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं, आपण आपला पूर्ण करायची साधना.
बापरे.
मग त्यावेळेस काय असायचं, मी एकटा एकांतात करायचो आणि घरामध्ये वरच्या मजल्यावरती पूर्ण रिकामी जागा आहे, मग तिथे मी ते साधना करायचो. तर आमचं जे राहत्या घरापासून तो दूर आहे, थोडंसं मध्ये अंतर आहे, त्याच्यामुळं घरचे दूर आणि मी एकटा तिकडं होतो आणि रात्री करावं लागायची मोस्टली.
बापरे.
तर ते ज्यावेळेस साधना आपण करतो, 8 दिवस काही होत नाही, अनुभव फारसा येत नाही, आपण आपल्या साधनेमध्येच असतो. 8 दिवसानंतर आपल्याला अनुभव यायला लागतात आणि मग आपल्या पाठीमागे जोरजोराने चालण्याचा आवाज येतो, अक्षरशः आवाज येतो, ते जाणवते कंपन आपल्याला, चालतंय आपल्या पाठीमागे, आपल्याला म्हणजे आपण रूममध्ये एकटाच आहोत तरी पण ते प्रत्यक्ष अनुभव येतो.
बापरे.
तरीही शांत राहावं लागतं, डोळे उघडायचे नसतात, आपण आपली साधना कंप्लीट करायची. तर हे रिअलमध्ये अनुभव येतात आणि हे मी अनुभव माझ्या जीवनात घेतलेत.
बापरे.
आणि मी ज्यावेळेस 41 दिवस पूर्ण केले अनुभव, आणि याचे साक्षी पण आहेत 2 जण ज्यांनी माझ्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी पण केलेली आहे.
बापरे.
तर ह्या शेवटच्या दिवशी जे आपले ज्याच्यासाठी आपण साधना करतो आहे की नाही, तर त्यांनी ती देवी जी आहे तर ती ज्ञान स्वरूप आहे, गुरु स्वरूप आहे. तर त्यांनी ज्ञान म्हणजे आशीर्वाद दिला तो ज्ञानाचा दिला, ठीक आहे, किंवा तुम्हाला नॉलेज मिळेल जीवनामध्ये आणि साधनेमध्ये यशस्वी होण्याचा त्यांनी आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिला.
आता ज्यावेळेस आपण म्हणतो कुठली देवी देवता प्रत्यक्ष येते, तर ती प्रत्यक्ष येते का किंवा आपल्या डोळ्याने दिसते का, हे की नाही, असे बरेच जण प्रश्न करतात. तर साधनेमध्ये प्रत्यक्ष येतात, प्रत्यक्ष नाही आली तर ती साधना कसली, हे की नाही. साधकाला कसं कळेल की त्याची साधना कंप्लीट झाली?
पण ती दिसताना दिसणार सूक्ष्मात्म्यालाच.
काय असतं, त्यांचं जे एनर्जी बॉडी असते देवतांची, मग ते काय करतात, आपल्या आज्ञाचक्रामध्ये प्रवेश करतात. साधकाला समोरच दिसतं, तुम्ही जर मला विचारलं तुम्ही देवतांना बघितलेले का, मी सांगणार हो बघितलेले. कशी बघितली? तुम्हाला जसं बघते तशीच बघितलेली, कारण माझ्यासाठी ते समोर होते, पण ते असते आपल्या आज्ञाचक्रामध्ये, आहे की नाही.
ओके.
आणि मग ते आपल्याला तिथे येऊन ते आपल्याशी बोलतात, आपल्याला जेही आपल्याला काय फळ द्यायचं ते देतात, आणि ते आपल्या घडत असतं ते आज्ञाचक्रामध्ये साधकाच्या. आता तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की रूप पाहता लोचनी. मग आपण म्हणतो लोचनी म्हणजे काय, तर ते ज्यांना व्याकरण माहीत नाही ते काय म्हणतात, डोळ्यांनी पाहता. तसं नाही, लोचनी म्हणजे डोळ्याच्या आत, डोळ्याच्या आत दिसलं त्यांना. पांडुरंग कुठे दिसला तर डोळ्यांच्या आत दिसला, असं आहे. म्हणजे ज्यावेळेस साधकाला प्रत्यक्षीकरण होतं देवतांचं, त्यावेळेस तो त्यांच्या आतमध्ये होतो, त्याच्या सूक्ष्म शरीरामध्ये होतो.